नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जिल्ह्यात सत्तावीस हजार चारशे तेरा व्यक्तींना घरकुल मंजुरी पत्राचे वितरण. प्रत्येक गरजू व्यक्तीला हक्काचे घर मिळवून देऊ, पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात जिल्ह्यातील सत्तावीस हजार चारशे तेरा लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्र तसेच एकवीस हजार सहाशे सत्तावीस लाभार्थ्यांना पहिला हप्ता मिळाला आहे. अद्यापही ज्यांना घर नाही अशा जिल्ह्यातील प्रत्येक गरजू व्यक्तीला आवास योजनेतून हक्काचे घर मिळवून देऊ, अशी ग्वाही राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी दिली. राज्यातील वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरीपत्र वितरण, दहा लाख व्यक्तींना पहिला हप्ता वितरण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पुणे येथील राज्यस्तरीय कार्यक्रमात झाले. पालकमंत्री ॲडव्होकेट फुंडकर यांच्या अध्यक्षतेत जिल्हास्तरीय गृहोत्सव कार्यक्रमात जिल्ह्यातील लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात मंजुरीपत्र वितरण झाले. सिव्हिल लाईन येथील जिल्हा परिषद संविधान सभागृहात हा कार्यक्रम झाला. खासदार अनुप धोत्रे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, विकास उपायुक्त राजीव फडके, जिल्हा ग्रामीण आवास योजनेचे प्रकल्प संचालक मनोज जाधव यांच्यासह अनेक अधिकारी व जिल्ह्यातील लाभार्थी बांधव उपस्थित होते. राज्यस्तरीय कार्यक्रमाचे प्रक्षेपण जिल्हास्तरीय कार्यक्रमात करण्यात आले. पालकमंत्री ॲडव्होकेट फुंडकर म्हणाले की गरिबांच्या आयुष्यात घराची संधी एकदाच येते, त्यामुळे प्रशासनाने या बाबीकडे संवेदनशीलपणे पाहिले पाहिजे. लाभार्थ्यांचे घर पूर्ण होण्यासाठी त्याला फोटो अपलोड करण्यापासून सर्व प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत मार्गदर्शन केले पाहिजे. गटविकास अधिकारी, ग्रामसेवक यांच्याकडून वेळोवेळी भेटी व टप्पेनिहाय आढावा घेतला जावा. योजनेच्या प्रत्येक टप्प्यावर माहिती द्यावी, जेणेकरून आवश्यक तरतुदी पूर्ण होऊन कामे पुढे जाईल व गरिबांचे स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण होईल. कुठल्याही लाभार्थ्यांचे घरकुल अपूर्ण राहिले तर जबाबदारी प्रशासनावर निश्चित केली जाईल, असेही त्यांनी सांगितले. राज्यात वीस लाख व्यक्तींना एकाच वेळी घरकुल मंजुरी पत्र मिळत असून हा दिवस ऐतिहासिक असल्याचेही त्यांनी सांगितले. खासदार श्री धोत्रे म्हणाले की स्वतःचे घर असावे असे प्रत्येकाचे स्वप्न असते, ते पूर्ण करण्याची संधी योजनेमुळे मिळाली आहे. ही योजना अधिकाधिक गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचविण्यासाठी सर्वकष प्रयत्न करावेत. श्रीमती वैष्णवी यांनी योजनेत पूर्ण झालेल्या व प्रगतीतील कामांची माहिती दिली. श्री जाधव यांनी प्रास्ताविक केले. तालुका स्तरावर पंचायत समिती सभागृहात आमदार व लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत तसेच ग्रामपंचायत स्तरावर सरपंच यांच्या अध्यक्षतेत मंजुरीपत्र वितरण कार्यक्रम झाले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.